Hi guys, good morning. आणि आज आम्ही जात आहोत लग्नाला. गावी गेल्यावर उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मनोरंजनाचा कार्यक्रम म्हटला की लग्न. इतकी लग्न असतात की काय विचारू नका. लग्नाच्या निमित्ताने फिरायला भेटतं, त्यासोबतच नातेवाईकांना भेटायला भेटतं, छान छान फोटोज काढायला मिळतात. तर अशाच एका लग्नाला आम्ही आलो आहोत. आम्ही लग्नात पोचलो आणि तिथे कळस पूजण्याचा कार्यक्रम चालू होता. जे सांगलीचे आहेत त्यांना कळेल की कळस पूजणे म्हणजे काय. त्यानंतर नेहमीप्रमाणे आम्ही छान छान फोटोज काढले, व्हिडिओ काढले आणि गप्पा मारल्या. आयांश पण छान छान दादासोबत दीदीसोबत मस्तपैकी रमला होता. त्यानंतर वाजत गाजत मंडपामध्ये नवरा नवरीला आणण्यात आले.
वल्लायो मृण्विनायकमचिन्तामणि देवरं लेल्याद्री गिरिजात्मकोदरं ग्रामो ग्राम स्वस्तिके कुर्या सदा मंगलम शुभमुहूर्ते सावधान.
लग्न व्यवस्थित पार पडलं आणि आम्ही निघालो बाळूमामांचं दर्शन घ्यायला. इथून जवळच बाळूमामांचं मंदिर आहे. हे आहे बाळूमामांचं मंदिर. हे भव्य असं देवस्थान आहे. आम्ही छानपैकी देवाचं दर्शन घेतलं. जास्त गर्दी नव्हती. जर इथे तुम्ही अमावस्येच्या दिवशी आलात तर तुम्हाला जास्त गर्दी मिळेल, पण अशा ऐन वेळी आलात तर तुम्हाला जास्त गर्दी मिळणार नाही आणि व्यवस्थित देवाचं दर्शन घेता येईल. मी इथे जवळपास 10 वर्षांनंतर आले आहे. म्हणजे मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा एकदा इथे आले होते. ऊन जरा जास्त होतं त्यामुळे पाय भाजत होते.
त्यानंतर आम्ही छान छान फोटोज काढले, सर्वांना पेढे वाटले. थोडा वेळ तिथे बसलो आणि तिथे छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि त्यानंतर परतीचा प्रवास सुरू झाला. आम्ही परत जायला निघालो तर थोडा थोडा पाऊस येत होता आणि मातीचा मस्त सुगंध येत होता. आम्ही सर्व घरी पोचलो तर आम्हाला मामींनी आग्रह केला त्यांच्याच घरी राहण्याचा, तर आम्ही एक दिवस त्यांच्या घरी राहत आहोत. आणि आयांश पहा मस्तपैकी दादा आणि दीदीसोबत कॅरम खेळण्यात बिझी आहे. त्याला कॅरम खेळता येत नाही, पण प्रयत्न चालू आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो शेवया करायला. इथे कोणतंही लग्न कार्य जवळ आल्यानंतर शेवया केल्या जातात आणि इथे सध्या माझ्या सासूबाईंच्या चुलत भावाचं लग्न जवळ आलेलं आहे, त्यासाठी आम्ही शेवया बनवत आहोत. आणि हे आहे त्यांचं घर, म्हणजेच माझ्या सासूबाईंचं माहेर. इथे आल्यानंतर मी माझ्याच माहेरी आले असं मला वाटतं. येथील सर्व मंडळी खूप छान आणि खूप गोड आहेत, त्यामुळे इथे आल्यानंतर वेळ कसा गेला ते कळलंच नाही. आयांशही खेळण्यामध्ये मस्त रमला होता. आणि ही आहे आमची छोटीशी लाडूबाई आणि तिचं नाव आहे प्रियांशी आणि ती झाडाभोवती मस्त खेळत होती. आणि हा होता छोटासा vlog. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.